तर नमस्कार मित्रांनो, आता मी चाललोय मळ्यात. सकाळी आम्ही जोत बांधला, आज आम्ही चिखल करणार आहोत. आज सुरुवात. तर सकाळी जोत बांधून मी इकडे इले आता भाकरी नेऊसाठी. चला आता या डबं घेऊन चाललोय मळ्यात जोता. चला दाखवतोय आमच्या मळ्यातली लावणी तुमका. तर बघा या मळ्यात सगळ्यांनी सुरुवात केला नाही या लावणी लावूक. आजच सगळ्यांनी सुरुवात केला नाही या. ही बघा, ही गाय पण इकडेच लावून ठेवला नाही बांधून. आणि पाणी इकडे पाटान घेतला नाही वाटता. आज पाऊस नाही हा. तर बघूया कसा पाटाक पाणी घेतला नाही त्या. अरे बापरे, भारी काम केलास की. किती बता पाणी. कधी बांधलास?
मी नव्हतं.
मग तू काय गेलं होतं? मग पेव त्याच्यात पेव. या बघ कसं पाणी बांधलं नाही हा, जबरदस्त पाटान पाणी घेतला आणि तिकडे चिखलीक, म्हणजे काय टेन्शन नाही, सगळं पाणीच पाणी. ये चल की आहेत बॉटल घे. हातात द्या बॉटल.
कशा?
चल मग चल.
इकडे बोलतो मला.
येऊ ना त्याच्यात.
जा घेऊ.
आणि आता मी इले फायनली मळ्यात. तर बघा इकडे आता जोता आहोत. बघा वाटेरच एक जोता भोवडांचा. तर बघा इकडे. आणि इकडे पेंडे धुतात होत. हा, तर बघा हे मुंबईवाले. कधी इलास?
कधी म्हणजे झाले 2 दिवस.
हा हा.
2 दिवस लावणी झाली. हा, आणि काय?
आणि काय नाही.
हा? बैल फिरतात, जातो हा.
हा, होय, होय. तर हे बघा, हे आता भडाकले, जाते पुढे. यांची चिखल झाली, मालकीनबाई इकडे तयारी करतात तर चिखल लावूची.
मालकीन बाई इकडे.
चला चला.
बायकोचा फोटो काढ.
चला. हा हा.
फोटो काढ.
नको रे बाबा.
विलासला पाठव तिकडे.
अरे, त्या दिवशी काढलंस तू कोणाक तरी गेलो फोटो.
चला चला. बघा चिखल मस्त झाली हा, जरा सुरक्षित. देवेन बघत ना मग ठीक आहे. तर बघा इकडे हे पण मुंबईवालेच होत. हा. बघा चिखल झाली हा मस्तपैकी. भारी भारी. चला तर आता मी जाते पुढे.
तर माझ्याबरोबर एकी येईल, तो खंय गायब झालो. विकी येलो हाळात. ये विकी. बघा इकडे सर्व सगळं वाढलं आणि दोन तीन जोता आहोत. आणि हो विकी इलो मासे पकडूक. त्याशिवाय विकी काही कामा नाही आहेत, फक्त मासे पकडायचे सुट्टीच्या दिवशी. मग ते का आज सुट्टी कसली? आज रविवार आहे. चला मी आमच्या जोताकडे जातोय जरा. आमचं धरून झाला असत बहुतेक. आणि विकी आपलं नेहमीप्रमाणे चाललो मासे पकडूक. आमचा एकदा धरून झाला का काय माहीत नाही, जाते बघतोय. मगाशी अर्धा झालेला. आणि मी आता भाकरी घेऊन इलोय. झाला वाटतं बहुतेक वय तिला. हे बघा बऱ्यापैकी झाली. आज नाही धरूचा लागत वाटता. एकदा धरून मी चिखल घालून फासून गेलेले बांधाक. बांध पण काढले अर्धो आणि अर्धो चिखल फासलोय. टप्प्याटप्प्याने काम केलेला चांगला असता, म्हणजे पटापट होता, टेन्शन नाही. तर अर्धा करूचा बाकी. तो सर या जोत फिरवलं भाकरी खावची हा. तर हे बघा आमचं हुंदीर सरकार दमलो आज, दररोज मजा करता. तर बघा त्यांच्या जीवावर आम्ही वर्षभर खाताव. तर बघा तेका आता त्यांका पहिले आधी मी भाकरी देतोय, नंतर आम्ही भाकरी खाणार. ते बिचारे भरपूर मेहनत करतात, राब राब राबतात चिखलात ना. बोल.
हा, हा.
काय? जातो आणता ना? तुला तिकडं.
जवळ ये मेल्या.
नाही ते दोघांना दिसत मग.
माका पण दाखव. ओ, तुमका हवी भाकरी?
लहान किती
आळू, आळू, आळू बरोबर घे अर्धी भाकरी.
आळू खलय नाही होय. जरा घेवा.
लय खाल्लंय मी.
जरा जवळ ये. अरे वाकड्याचा जवळ ये. हा.
आमचो तरव नाही काढलेलो गाव का, काढून काढून लाव गो आता. अरे हय बांधून घेतात सगळा, मग वांदा करून टाकतो सगळा, पाणी ना आकडे येता सगळा, म्हणून म्हटलं आईसला लावूया आधी मधी.
हे भाकरी.
मी पण आता दातोच घालतोय, पण धरून ठेवलं होते बांध काढून, दोनदा धरले आता.
दोनदा धरलं ना, काल धरलं होतं.
कल धरलेला होता.
हा, मग आता दातो घालून टाक. झाली चिखलच झाली.
बोल.
चांगली आली या.
चालू हा?
पाऊस नको जरा.
काय?
चालू हा.
हा.
मग तो याची करतो.
तरव हवं ना, करू झाली असती, काढून लावीपर्यंत वेळ होईल माणसा एकट्या. इलाज बायको इल्या की.
तर बघा इकडे अळूआ, लोणचं आणि भाकरी एक नंबर. बांधावर शेतातली भाकरी. हो, एकी इकडे फिरता. ए, किती जाणार नाही बैल.
अजून यांच्या बांधा.
तर बघा इकडे भोर कंपनी लावणी लावूक सुरुवात केला नाही हा. तर यांनी सकाळी लवकर जोत बांधला आणि तर लवकर झाले चिखल. आम्ही लेट बांधला, तर आता आमची थोड्या वेळात होईत. तर इकडे मुंबई चाकरमानी पण लावणीसाठी इले आहेत. बघा लावणी लावतात. ते बघा तिकडे.
वाड्यात नेऊन होतो.
घेऊन जा वाड्यात. वाड्यात घेऊन जा.
हा, मग हा. हा, मग जाती. हा, आजच्या आज जाणार नाही, पण जाती. तो काहीतरी शेतीबद्दल काहीतरी माहिती बिहिती सांगा.
तरव काढणे.
हा.
हा, त्याच्यानंतर पेंड्या धुणे, पेंड्या धुतल्यानंतर त्या लावायच्या. चार माणसं केलेली आहेत.
भाई दोनच दिसतात.
हा?
हा, दोन हा, तुम्ही दोन.
आम्ही दोन.
तर हे दरवर्षी लावणीसाठी इकडे गावात येतात.
हा, म्हणजे दरवर्षी सालाबाद प्रमाणे.
हा, याही वर्षी.
याही वर्षी आम्ही रुजू झालेलो लावणीला. हा?
तर काय गावची काय ओढ?
हो, गावची ओढ आहे म्हणून आलो ना.
हा, हा.
हा. आणि 10 वर्षांनी हे आली आहे आमची मंगल.
तर बघा, 10 वर्षांनी ती मुंबईवरनं लावणीला खास इली हा.
खास लावणी लावूसाठी.
पण त्याची कला ही काय कधी कोण विसरत नाही, तरी पण ते लावतात.
कला ही असावी माणसाकडे.
होय.
चल लावा आता तुम्ही.
हा, ते बैल बघतोय मी.
आता हे बैल बघूसाठी स्पेशल होत. त्यांचे बैल इकडे लावलेले आहेत.
हा.
तर लोकांनी तरव्यात घुसती तर चार गाळी भेटती.
बैल लावतो परत आणि.
होय. तर आता बघा इकडे दातो बांधता, इकडे दुसऱ्या चिखल होतील, त्यांची झाली ते लावतात. आता यांची होत, नंतर आमची होत, आमची शेवटी. तर आता इकडे जातो फिरवता, म्हणजे कसा ढेपा बिपा असली तर एकदम पातळ होतील. झाले चिखल. अजून किती पाणी बरोबर हा, पाणी बेता ना. काय की बस जा जात्यार. विकी बघा दात्यार बसवूक मग तयार नाही. कपडे रंगती म्हणता, अरे जा रे मजा मेला, अरे जा तो व्हिडिओ मेला फेमस होशी, जा रे, अरे जा रे, अरे जा, अरे जा रे, हो बैलो, हो बैलो, अरे जा चल. नाही नाही म्हणता, शिरा पडली त्याच्या, नाही म्हणता पळालो. अरे की फेमस झालं असतं. आता रा, आता आमच्या बस नंतर. हा
म्हणजे काठी टाका ही बाई वायना ओढत नाही रे.
होय, दगड बिगड फिरवतो भारी. होय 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 होय,
इथे काठी दे.
हयती बघ काठी, हयती बघ.
खत मारूचा थांब.
तर आता चिखलीक खत मारून घेता, म्हणजे भात कसा लवकर निमाळणार खताच्या जीवार. आणि आज पाऊस नाही जास्त, त्यामुळे बरं आमका काय टेन्शन नाही. आमच्या माहीत पाणीच पाणी आहे चौशीकडे बघा, सगळाच पाणी आणि मासे पण होत. होय नाही की. तर आता जातो फिरूक सुरुवात झाली या. आता चिखल एक लेवल होणार,
चल काय आला.
सगळ्या बाजून सारखी होणार आता चिखल. तर विकी हो काय दात्यावर बसलो नाही, विकीची सध्या मजा. विकी काय काम बिम काय करतं रे घराकडं?
हा.
कसला काम करतं?
रान काढ.
होय.
चला. काय रंगलो होत बघ. काय धुतणार तरी हो एवढ्या. धुवू करतो लागत.
हे का?
मग.
एक, दोन, तीन.
लवकर लवकर.
धुचा काय?
हा.
धुचा काय? पहिला मग धुचा काय?
धुता आहे, डबकात धुचा.
किती डबका?
हा, शेवटपर्यंत बघित राहा व्हिडिओ, शेवटपर्यंत बघित राहा. बैल पण धुता. धुया ना की.
हा.
तर तुमका वाटलं असं एकी काम नाही करीत, तर बघा एकी पण कामाक लागलो. म्हणजे एकी आता हुशार झालो. शेतकरी आहे शेवटी, होणारच तो. नादच नाही करायचो एकीचो. अरे आपल्या बांगा कांदा काय लावता? आमच्या बांधा वरून तिकडनं वरनं लाव.
चांगली.
हां हां, शबास. एकी काम करतो, मजा येता की?
हा, मग.
सांग काय ता.
मजा येते काम करून.
मजा येता मग. हा, मग उद्या पण ये आमच्याकडं, शाळेबिळेत जाऊ नको.
जाणार तर.
सगळा मेरीच घेऊ नको, भुतूरची पण घे जरा. तर बघा आता विकीने मी बांध घालून पूर्ण केला वाव, थोडंसं बाकी आहे. तर विकी मग आज काय शाळेत गेलो नाही, आज त्याची मजा आहे इकडे मळ्यात. तो आज मळ्यात मासे बिसे पकडणार. तर माका माहीत नव्हता आज शाळेत गेलो नाही तो, माका वाटलं रविवार हा, पण आज सोमवार हा. त्यानं आत्ता माका सांगितला. मग आता उद्या शाळेत काय सांगशी रे?
हम्म?
शाळेत काय सांगशी? सरांक सांगशी काय? काय नाही मार खाणार उद्या, मार खाणार, आज मजा करणार फुल. होय, आज विकीची मजा. आता येऊ दात्या भितर बसणार आज मग. बसी ना?
हा.
हा, आज काय टेन्शन घ्यायचं नाही मग, मार उद्या खायचो. हा.
हा.
आज राहिलं तर काहीतरी फायदो हो गो. तर बघा या पूर्ण आम्ही बांध काढी सर, बैल कसे एका जागेवर उभे राहिले आहेत निवांत, एकदम शांत होत. बघा निवांत. तर बघा आता आम्ही पण दातो बांधला. आता आमच्या शेवटच्या टप्प्यात आम्ही लाव, आता आम्ही लावूक सुरुवात करणार दातो फिरून झाल्यावर. तर आज एका बऱ्यापैकी काम लावला.
बघा कशी चलतात होत. तर बघा आता परत मी इकडे येलोय. ते बघा ते लावूक सुरुवात केलं नाही, आता बघूया किती लावून झाला, त्यासाठी इलोय. तर आता 1 तास होईत इलो. तर आता हे अर्धो भांगो लावून झालो हा. अजून अर्धो बाकी आहे. तर आता बघा इकडे तरवो काढता. बघा असं आमका तरवो काढूचो लागता. तरवो पण आमच्या बऱ्यापैकी वाढलो हा. वाढलं म्हणजे आता 8 दिवसात एवढं होईल काय सांगता येत नाही. हे बघा पेंडी. ह्यो बघ तरवो कसलो हा.
भारी आहे तो मला.
पातीवाला बियाणार असता तो. हे तरवो बघा बाजूचो जबरदस्त हा.
आमचा बियाणं आणले नवीन तर काळाच होत नाही. काय आलाय का? अरे.
ते बियाणार सगळा. बघा आता मी इकडे पुढे इलोय. तर आता माझ्या सगळीकडे दोन दोन माणसं सगळ्यांकडे, जास्त कोण आता राहिलं नाही गावात नेमकी. तर बघा इकडे लावता लावणी. मुंबईला कसे असे सणा बिना घेणार, अशा अशा कामाक येत नाही, अशा कामाक त्यांका वैताग येता. काय बघा कशा प्रकारे लावतो, अशी लावून लावची लागता पटापटा, पाऊस पण नाही हा. तर अशी पेंडी आहे आणि इकडे पाणी पण लय हा. पावसाच्या आधी लावून जाणार ती घराकडे. तर आता मी तुमका पुढे जातोय, माका पण नंतर आमचो भांगो लावचो हा, त्यामुळे जरा दाखवते तुमका पुढे. तर पुढे इकडे पण कोणतरी तरवो काढता, ती पण जाऊन दाखवते तुमका. ही पण इली आहोत तरवो काढूसाठी. तर आता मळ्यात अजून 2 दिवसात भरपूर माणसं दिसतील तुमका, त्याबद्दल काय प्रश्न नाही. तर इकडे बघा मुंबईवाले पण चक्क खास लावणीसाठी गावात गेले आहोत, तर त्यांची आपण मुलाखत घेऊया. हा तर बघा दरवर्षी येतात म्हणतात ते.
दरवर्षी येतो.
हो काय हो, काय मग लावणीसाठी स्पेशल?
स्पेशल असं ना, आम्ही दरवर्षी येतो.
हां हां, हे बघा दरवर्षी येतात, यांका आवड आहे गावची.
दरवर्षी येतो.
हा, तो जाऊन दे, तो पहिलोच दिवस हा. हा, पाणी घेवा.
पाणी
मग तर बघा इकडे बाजूक बघा किती पाणी हा. हा?
वर कसं आहे ना.
ह्या काय पाणीच पाणी हा आणि पाणी नाही म्हणतं ते.
तरी आता कमी केलेला, टाकलेला भरपूर होता.
होय. शा, यांच्याकडे पाणी नाही तर मग हे काय मजा नाही. चला मी जाते आता पुढे. बघा बघा किती पाणी आणि पाणी नाही म्हणतात. सगळीकडे पाणीच पाणी. बघा आता मी फायनली बैल धुवसाठी आणला कोंडीत. बघा आणि हो इकडे बांधलंय होय. एका पण धुवचा तर बघूया धुवूक देता काय. थोडंसं रंगलो हा. ह्यो दे देका काय आता सवय हा. तर बघा अशा प्रकारे आमका बैल धुवचे लागतात. तर ह्या बैलाक आता कायम माहीत हा, ह्यो जुनो हा, त्याबद्दल त्याका तो काय जास्त त्रास देत नाही, उभं राहता शांत. ते का माहीत आता माका सोडणार ते. त्याबद्दल हे ना ह्या आता पहिला नाही होतं तरी आमच्याकडे.